फोर्स या पदावरती नियुक्ती झाली आणि आम्ही या सत्कार सोहळ्याचं आयोजन केलं. हे आयोजन करत असताना आर्थिक नियोजन, माणसं कशी जमवायची, या सगळ्याच गोष्टी आम्ही या ठिकाणी पाहुणे या तत्वावरती असल्यामुळं आम्हाला ते शक्य होतं की नाही हा थोडाफार आमचं कन्फ्युजन होतं, संभ्रम होता. परंतु गेली 15 वर्ष मी या तालुक्यामध्ये सातत्याने आदरणीय बाळासाहेब थोरातजी यांच्या कार्यकर्त्यांच्या सानिध्यामध्ये राहून मी बरंच काही शिकलो आणि बरंच काही केलं. आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर नामदेवरावजी गुंजासाहेब, त्यानंतर SMPD कॉलेजचे सर्वे सर्वा आदरणीय वरपे सर आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला जे काय लागेल आर्थिक सहाय्य करणारे आमचे सर्वे सर्व म्हणण्यापेक्षा आदरणीय बाळासाहेब बालोडे यांनी आमच्या या कुटुंबावरती जे प्रेम केलं, या कुटुंबावरती जी छत्रछाया दिली, त्यातूनच मी या संगमनेरमध्ये तरलो. अन्यथा मुंबईसारख्या नगरीसुद्धा नोकरी करून माणसं घरी येतात आणि संगमनेर सारख्या नगरीमध्ये अगदी तुटपुंज्या पगारामध्ये किंवा रोजगारामध्ये हे मला शक्य नव्हतं. आणि ह्या माणसाने अगदी मला तळापासून तर अगदी उंचपर्यंत मला सहकार्य केलं. प्रथमतः मी त्यांचं मनापासून अगदी मनस्वी आभार व्यक्त करतो. मी जास्त वेळ घेत नाही. आपण सर्वजण या गुणगौरव सोहळ्यासाठी आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झाला. मी सर्व मान्यवरांचं, महिला भगिनींचं मी माझ्या आढाव परिवाराच्या वतीनं स्वागत करतो, आभार व्यक्त करतो.
बुद्धिमत्ता आणि बुद्धी ही काय कोणाची मक्तेदारी अजिबात नाही, कारण जी बुद्धी असते त्या बुद्धीच्या जीवावर जे आपण आरक्षण समाज म्हणतो तोही त्याच्या बुद्धीने पुढे जात असतो आणि ही बुद्धी ही खरोखर महत्त्वाची बुद्धी आहे. आजही आपले मुलं शिकले पाहिजे तर ते आरक्षणावर न टिकता आपण स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, आपण अभ्यास केला पाहिजे, आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली शिकवण ही जोपासली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न साकार होईल.
बघा, आज अत्यंत अत्यंत असा आगळा वेगळा कार्यक्रम इथे आपण आज पार पाडत आहोत.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आणि शिवाजी महाराज यांचे असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे मी अभिनंदन करतो, अभिनंदन करतो. या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने दर्शन याच्याबद्दल काय बोलायचं आणि काय नाही, आणि त्यासाठी या मंचकावर आम्ही बरीचशी नावं पत्रिकेमध्ये आहे, पण त्यामध्ये आवर्जून आमचे सर मंडळी आहे आणि हिरालालजी पगडाल सर आलेले आहे, ते आपले हे पण सर आहेत. तर ठीक आहे, कार्यक्रमाला आज खरं वास्तविक संगमनेरमध्ये आणि तालुक्यामध्ये एक वेगळं वातावरण सुरू झालेलं आहे. त्यामुळे नेते मंडळी जो तो आपल्या आपल्या ह्याच्या
यांची केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून निवड झालेली आहे आणि म्हणून चिरंजीव दर्शन याचा गुणगौरव करण्याचा आणि सत्कार करण्याचा हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी आजचे अध्यक्ष माननीय हिरालालजी पगडाल सर, उत्कर्षाताई रुपवते, रमेशजी चौधरी, विकास जगताप, खांडरे सर, त्याचप्रमाणे दर्शनचे आई वडील संदेश आढाव आणि त्यांच्या धर्मपत्नी म्हणजे दर्शनचे मातोश्री, उपस्थित असलेले सर्व पाहुणे मंडळी आणि सर्व बंधू आणि भगिनी, आज चिरंजीव दर्शन याचा हा गुणगौरव करणारा सोहळा इथे आयोजित करण्यात आला. तर म्हणजे पहिलं तर मला कौतुक त्यांचं केलं पाहिजे ज्यांनी या सत्काराचं आयोजन केलेलं, कारण त्यांनी पुढाकार घेतला. त्या निमित्तानं दर्शनचं कौतुक आपण करतो आहोत. पण हा विचार मनामध्ये आणणं की आपल्यातलं एक तरुण आपलं यश मिळवलेलं आहे त्याने जीवनाचं, त्याचं कौतुक झालं पाहिजे. असं जे काही बंटीनं केला, बंटीचे आणि बंटी आणि शांताराम तुम्ही सगळे राहील बरं का नाव घेतो. हा, तुमचं खूप कौतुक या निमित्ताने पहिले करतोय.
चिरंजीव दर्शन हा केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये गेलेला आहे आणि नुसता तो कॅडेट नाही, तो एका टीमचा लीडर आहे तिथं. त्याच्या हाताखाली तो उपनिरीक्षकाचा अर्थ त्याच्या हाताखाली 101 लोक काम करणार आहेत कॅडेट. आणि त्याचं वय पाहता तो लगेच काही दिवसात पोलीस निरीक्षक होणार आणि एक दिवस असं लक्षात येईल की त्या खात्यातला एक प्रमुख माणूस, प्रमुख अधिकारी हा आपल्याला दर्शन झालेला दिसणार आहे. आपले जे कलेक्टर होतात ना, कलेक्टर पहिले प्रांतासारखे असतात, प्रांत, तहसीलदार, प्रांत, असं करता करता सीओ, असं करता ते कलेक्टर होतात. म्हणजे हे यश कमी नाही आहे, म्हणजे पुढचा प्रमुख आहे. वय पाहता आणि रिटायरमेंटचे पाहता खूप वरच्या पदाला चिरंजीव दर्शन हा जाऊन पोहोचणार आहे. त्याने जे यश मिळवलं त्याचं खूप कौतुक आहे. खरं सांगतो मी तुम्हाला की रोज मी 50 तरी अर्ज गोळा करतो नोकऱ्यांचे, 50 कमीत कमी. मी कोणाला जर शंका असेल तर ती कागद तपासायला घेऊन जा. आणि हिशोब केला जानेवारीपासून किती आले, मी म्हटलं जानेवारीपासून किती आले रे आपल्याकडे अर्ज नोकऱ्या मागणारे, तर ते आहे 2773. ते परत परत आल्यामुळं तो आकडा तिथंच थांबला. म्हणजे कॉलेजेस आहेत, मुलं ग्रॅज्युएट सुटतायत आणि लगेच तयारी त्यांची असते का चला नोकरी मागायला जाऊ. तुम्ही किती नोकऱ्या देऊ शकता? तुम्ही ज्यावेळेस पदवीधर होता, इंजिनियर होता किंवा निर्णय पदवी, त्यावेळेस आपण असं ठरवलं पाहिजे की आता जगात कुठेतरी आपल्याला जायचंय, भारतात आपल्याला जायचंय, ती तयारी आपण केली पाहिजे. बऱ्याच वेळा घरचे माणसं आहे ना, नाही पोरगं मुंबईला आहे आणि तिथलं काही हवामान मानवत नाही, आणि पुण्याला आहे हवामान मानवत नाही, त्याला इथं म्हणजे इथं आणा शेणकूर करायला आणा. म्हणजे हा खरं बोलतो बरं का मी. अरे तेव्हा खरं दर्शनचं कौतुक याच्या करताय तर तो कुठंतरी कागद घेऊन फिरला नाही, त्याने अभ्यास केला. पहिला तर तो ग्रॅज्युएट आहे, इंजिनियर आहे, त्याने अभ्यास केला, क्षेत्र निवडलं आपलं आवडीचं, त्याच्यामध्ये प्रगती केली आणि त्याच्यामध्ये यश मिळवलं. हे लक्षात घ्या, तो कागद घेऊन फिरलेला नाही, त्याने आपली जागा आपण मिळवली, जिंकली असं म्हणा ती जागा त्याने, आणि म्हणून कौतुक जास्त आहे. आणि जे आपल्याकडे असतं का चला घराकडे चला, घराकडे चला, मुंबईला असला तर इथं संगमनेरला घ्या, संगमनेरला म्हटलं तर लगेच गावाकडे घ्या, गावाच्या आणखी जवळ कुठे घ्या, घराचं जायचं. अशा वेळेस दर्शन मार्गदर्शक तरुणांना याच्या करताय की चला आपण कुठेही जाऊ, यश मिळवू, आपण तिथं आपलं गाव कमवू, आपल्या कुटुंबाचं कमवू, आपल्या संगमनेर आणि आपल्या तालुक्याचं कमवू, हे म्हणणारा दर्शन हे लक्षात ठेवलं पाहिजे तुम्ही सगळ्यांनी, कौतुक केलं पाहिजे.
खरं म्हणजे दर्शनचे वडील वडिलांपेक्षा आज आमचे बापजी बागुल, माझी शेती कोण सांभाळतो माहिती आहे तुम्हाला? पिंपरणीची शेती मला पिंपरण्याला 20 एकर जमीन पिंपरण्याला जास्त मला बापजीवर सोडून दिली. सदाशिव वाकचौरे बापजी मिळून ती शेती माझी पूर्णपणे सांभाळायची. मी कधी काही नाही, फक्त पाहायचं ऊसाचं किती किती पेमेंट आलं, किती गेलं, किती आलं, इतकी काळजीपूर्वक सांभाळायची. दर्शनची आई म्हणजे बापजीची मुलगी, बरोबर कन्या, म्हणजे आमच्याकरता कुटुंबातले बरं काही तुम्हाला माहित नसेल, यांना सांगत वाटलं ना त्यांच्या कुठं बसले मागे बसले तुम्ही, एकदम कुटुंबातले मुलं. आणि त्यांनीच मी इकडं फिरत असायचो, आमदार झालो, हे झालो, त्याची शेती मात्र बापजी बागुल आणि ते सगळे मुलं सांभाळायचे. आज त्या कुटुंबातलं एक आनंदाचा क्षण आहे, याचा आनंद आम्हाला सुद्धा आपल्या सगळ्यांना निश्चितपणे होतो आहे. तो स्वतः MTech झालेला आहे नंतर दर्शनचं, आणि संगमनेरच्या कॉलेजलाच आपला इंजिनिअरिंग कॉलेजचा विद्यार्थी आहे, याचाही अभिमान आपल्या सगळ्यांना वाटला पाहिजे. झेडपीच्या शाळेतला आहे ललितचा. आणखी एक गोष्ट सांगतो तुम्हाला, आता सध्या सगळ्यांची चढाओढ आहे की इंग्लिश मिडियमच्या शाळेत पोरांना घालायचं, इंग्लिश मिडियममध्ये घालायचं, कारण सगळ्यांना वाटतं पोराला इंग्लिश बोलता आलं पाहिजे, बरोबर आहे. आता गमतीदार उदाहरण काय सांगतोय पहा बरं का मी. आम्ही एकदा IASच्या परीक्षा पास झालेल्या 7 जणांचा सत्कार विधिमंडळात ठेवला. त्यातले 6 जिल्हा परिषद शाळेचे होते. तुम्हाला आणखी एक सांगतो, आणखी पहा उदाहरण. आत्ताच MPSCच्या परीक्षा झाल्या, उत्कर्षा MPSCच्या परीक्षा झाल्या, निर्णय पद भरले गेले. तुम्ही पहा कोण पास झाले, पास झाले जिल्हा परिषद शाळेतले पोर. याला कारण काय, जिल्हा परिषदची जी शाळा असती ती एक स्वतंत्र विद्यापीठ असतं लक्षात. इंग्लिश मिडियमचा म्हणजे कौतुकाचा कार्यक्रम आहे, बाळाचं कौतुक करणे. आला तरी आला का भाऊ, बस आपण हे घे ते घे खायला घे. इथं काय असतं, आला तरी काम सांगतील त्याला, जाय पण ती काय सोडून आण, चारा घाल. त्याला स्वतःचे प्रश्न स्वतः सोडावं लागतात, पायी जावं लागतं, पायात चपला नसतात कधी कधी. तो ते जे प्रश्न असतात, तो जो संघर्ष असतो, त्याच्यात जे शिकतो त्यामुळं तो जीवनात यशस्वी होत असतो. परंतु जिल्हा परिषद शाळेचा याचाही मला कौतुक आहे. आणि तुला सुद्धा कौतुक वाटलं पाहिजे की मी जिल्हा परिषद शाळेत सांग, तिथं भाषण करायचं वेळी तेव्हा सांग मी जिल्हा परिषद शाळेचं आहे, तरी मी यश मिळवलेलं ते सांगा. आता आम्ही बी इंग्लिश मिडियम काढले नाही काढले असं नाही, काढले, आमचे पण इंग्लिश शिकले. हा, तेच.
ते करावं लागतं, कारण नाही तर काय, शेवटी जे कराय जगाचा ओढ आहे त्या पद्धतीने आम्हाला चालावं लागतं लोकप्रतिनिधी यांना त्यांना. परंतु जिल्हा परिषदचे आणि शिक्षकांचं सुद्धा कौतुक आहे जिल्हा परिषदच्या शाळेच्या सध्या माझं, कारण त्यांनी सुद्धा खूप दर्जा उच्च पातळीला नेण्याचा प्रयत्न हा त्यांनी केलेला मला दिसतो या सगळ्या. आणि म्हणून दर्शन तुला या निमित्तानं खूप शुभेच्छा देतो, खूप सेवा जनतेची, कारण फार महत्वाची जागा आहे, महत्वाच्या संस्था जपण्याची जबाबदारी त्याच्यावर येणार आहे. वित्तीय संस्था असतील, एअरपोर्ट असतील, हे सगळं जपण्याची जबाबदारी त्याच्यावर येणार आहे, काळजी घेण्याची जबाबदारी येणार आहे. म्हणून खूप महत्वाची जबाबदारी तुझ्यावर आली आहे. तू खूप मनापासून ती पार पाडावी, खूप यश जीवनामध्ये मिळावं याकरता शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो आणि जाण्याची परवानगी घेतो.
त्यांचे आपण धन्यवाद देऊयात. चिरंजीव दर्शन हा पोलीस उपनिरीक्षक APF मध्ये पोलीस उपनिरीक्षक म्हणून त्याची निवड झाली. केंद्रीय भारत सरकारची ही जी काही केंद्रीय सशस्त्र पोलीस दल हे जे आहे यात त्याची ती निवड झाली. त्याचा आजचा हा गुणगौरव सोहळा आणि नागरी सत्कार सोहळा, त्याला मी आपल्या सर्वांच्याच वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देतो, त्याचं अभिनंदन करतो आणि त्याला पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद.
धन्यवाद नाना.
एक्झाम क्रॅक करून आलो. आता झेडपीला सगळं शिक्षण माझं मराठी मीडियममधूनच झालं. त्यानंतर ही जी एक्झाम मी दिली यामध्ये जवळपास 60%पेक्षा जास्त वेटेज हे इंग्लिशलाच होतं आणि त्या इंग्लिशच्या जोरावरतीच मी आज तुमच्यासमोर इथं उभा राहिलो. आणि मला एक लहानपणापासूनच एक क्युरिओसिटी होती, एक कुतूहल होतं या भाषेबद्दल आणि बाकीच्या तसं देशाबद्दल बी होतं. मला काहीतरी नक्की करायचं होतं आयुष्यामध्ये. मी तुम्हाला एकदम बेसिकपासूनच सांगतो, माझी झेडपी शाळेपासून तर आत्तापर्यंतची जर्नी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. ज्यावेळेस मला पहिलीला शाळेमध्ये घातलं होतं, खूप इंटरेस्टिंग विषय आहे. मला शाळेमध्ये अजिबातच इंटरेस्ट नव्हता. अजिबात म्हणजे का बरं शाळेमध्ये जायचं आणि का शाळा शिकायची हा मोठा प्रश्न होता माझ्यासमोर. ज्यावेळेस मी पहिलीला गेलो त्यावेळेस माझी बहीण इथं बसलेली आहे, ती तिसरीच्या वर्गात शिकत होती आणि मी लिटरली तिच्या शेजारी जाऊन बसायचो. म्हणजे मला भीती वाटायची वर्गाची, पहिलीच्या वर्गाची भीती वाटायची किंवा शिक्षकांची भीती वाटायची, सगळ्याच गोष्टीची भीती वाटायची. ज्यावेळेस मी पहिलीला होतो त्यावेळेस 2000 समथिंग त्या इयरमध्ये माझं ॲडमिशन झालं असेल. त्यावेळेसचा मला एक इन्सिडन्स आठवतो. त्यावेळेस माझे सर होते, फापळे सर म्हणून, त्यांनी मला लिटरली तिच्यापासून ओढून पहिलीच्या वर्गामध्ये माझे हातपाय पकडून आणि शाळेच्या वरांड्यामधून ओढून मला त्या वर्गामध्ये नेऊन बसवलं होतं. तो क्षण मला आता आठवतो. तेव्हापासूनची तर आतापर्यंतची जर्नी. त्यानंतर आम्ही आता गावाकडचं जीवन म्हणजे आता लोक मुलं कसं सांगतात, आम्ही एवढं स्ट्रगल केलं, तेवढं स्ट्रगल केलं. त्यांच्या स्टोऱ्या मला फार काही पचत नाहीत माझ्या मनाला, कारण कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करणारे जे विद्यार्थी काही फेक स्टोरीज पण असतात, थोडं अटेन्शन गेन करण्यासाठी, सिम्पथी गेन करण्यासाठी. पण मी त्या गोष्टीवरती फारसा बिलीव्ह करत नाही. आपल्या देशाचं पॉप्युलेशन ऑलमोस्ट 150 कोटी इतकं आहे. खूप साऱ्या लोकांना खूप सारे प्रश्न आहेत आणि बाकी तुम्हाला सर्वांची फायनान्शियल कंडिशन, स्ट्रगल या सगळ्यांच्याच जीवनामध्ये आहे. प्रत्येक माणूस काहीतरी स्ट्रगल करूनच पुढे येतो. तेही करतात, त्यांनीही केलंय, मी पण केलंय. गावाकडे असताना आम्ही सातवी आठवीला संगमनेरला येण्याचा निर्णय झाला माझ्या मम्मी पप्पांचा. तो कसा झाला तेही सांगतो तुम्हाला. गावाला आमच्या सिटीमध्ये एक विहीर आहे, तिथं माझी मम्मी धुणं धुवायची दगडावरती आणि त्या विहिरीमधून पाणी काढून द्यायचो मी तिला. तर त्यावेळेस आमचं असं डिस्कशन झालं. त्यावेळेस मी लहानच होतो, मी सातवी आठवीला होतो. तर मम्मी बोलली आपल्याला संगमनेरला जायचंय. आता त्या काळामध्ये पप्पा पण माझे मुंबईला होते, त्यामुळं अर्बन एरियाकडे जास्त अट्रॅक्शन होतं सर. तर अर्बन एरियामध्ये लाईफस्टाईल थोडीशी वेगळी असते. आता त्यावेळेस लाईफस्टाईल शब्द हा पण माहीत नव्हता ॲक्च्युली, पण ते बेटर वाटायचं, बेस्ट वाटायचं, इथं काहीतरी वेगळी लाईफ असं वाटायचं. असं ते त्या मोमेंटला ती यांचा झालेला डिसिजन मला कळाला, त्यावेळेस आनंदच होता. आणि मग त्यानंतर आठवी नववीला असताना मी पेटीट शाळेमध्ये दहावीला होतो. तिथं मी पहिल्यांदाच आल्यानंतर माझे शिक्षक मला त्यावेळेस, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, अभ्यासामध्ये काही फारसा इंटरेस्ट नव्हता, शाळेमध्ये काही इंटरेस्ट नव्हता. पण तिथं मला माझे एक शिक्षक भेटले. इतिहासाचा काहीतरी एक पेपर झाला, त्यामध्ये मला जवळपास आउट ऑफ मार्क होते आणि मला आजही प्रश्न पडलाय की ते आउट ऑफ मार्क मला कसे पडले होते. सरांनी मला पुढे बोलून घेतलं आणि पाठीवरती हात ठेवला मला थाप देण्यासाठी. आता मला वाटलं हे काहीतरी वेगळ्या कारणासाठीच मला पुढे बोलवलंय, म्हणजे पेपरमध्ये मी काहीतरी वेगळंच लिहिलं असं मला त्यावेळेस वाटलं होतं. पण ती सरांनी जी मला थाप दिली त्यावेळेस, तो माझ्यासाठी एक कॉन्फिडन्स बुस्टर होता. तिथं मी विचार केला, ॲप्रिशिएशन नावाचा प्रकार काय असतो, म्हणजे ज्यावेळेस आपलं कोणीतरी कौतुक करतं त्यावेळेस खरंच चांगलं वाटतं. आणि मग तिथून पुढं मी थोडीशी, माझा एक मित्र पण होता माझ्याबरोबर, तो पण फार अभ्यास करायचा, त्याचं शिकून मग मी माझी पुढची शिक्षणाची जर्नी चालू केली. त्यानंतर मी 11वी 12वीला आपल्या सह्याद्री कॉलेजला तिथं होतो. एक दिवस ह्याच स्टेजवरती एक इव्हेंट झाला. त्या इव्हेंटच्या वेळेस काही गेस्ट होते इथं, मला आठवत नाही तो इव्हेंट काय होता ते पण आठवत नाही. मी पब्लिकमध्ये इथं कुठंतरी बसलेलो होतो त्यावेळेस. त्या मोमेंटला, त्या क्षणाला, त्यावेळेस मला असं कधीच वाटलं नाही की मी ह्या स्टेजवरती आणि एवढे एवढे मोठे मान्यवर हे माझा सत्कार वगैरे करतील. ह्या वेळेस मला ते अजिबातच अपेक्षित नव्हतं किंवा मी ते इमॅजिनही करू शकलो नाही आणि ते माझ्या कल्पनेच्या पलीकडची गोष्ट होती त्यावेळेस.
आणि त्यामुळं आज या असं झाल्यानंतर तसाही मला आनंदच होतोय. अजून मी एक पुढचा मुद्दा तुम्हाला सांगेल. आता हे सिलेक्शनचं, त्यानंतर माझं इंजिनिअरिंग वगैरे झालं, बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला माहितीच आहे आणि सगळे घरातलेच असल्यामुळं आता वेगळं काही सांगण्यासारखं नाही त्या स्ट्रगल वगैरे या गोष्टींवरती. आता मी या फोर्समध्ये कसा आलो, इथून पुढे काय करणार आहे याबद्दलही थोडंसं बोलतो मी. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांना असं वाटतं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम करायची म्हणजे काहीतरी खर्च करावा लागतो, बाहेर जावं लागतं, मोठे मोठे क्लासेस लावावे लागतात, दीड दीड लाखाचे क्लासेस घ्यायला लागतात. मी या पद्धतीचा कोणताही प्रकार केलेला नाही. मी कधी कोणत्या अकॅडमीला गेलो नाही, मी कोणत्या कोचिंग क्लासेसला गेलो नाही. मी फक्त यूट्यूब आणि इंटरनेट, सोशल मीडियाचा कम्प्लिटली इफेक्टिव्ह आणि इफिशियंट वापर मी केला आणि त्याचाच रिझल्ट तुमच्यासमोर उभा आहे. आता सोशल मीडियावरती पण तुम्हाला काय चालतं आता या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण त्याचा इफेक्टिव्हली जर वापर आपण जर केला तर कशा प्रकारचे रिझल्ट भेटू शकतात त्याचं एक उदाहरण तुम्ही मला समजू शकता. आता हे सगळं माझं झाल्यानंतर या ड्युरिंग ह्या एक्झामच्या प्रोसिजरनंतर याला चार फेजेस असतात. थोडंसं माझ्या बोलण्यामध्ये काही इंग्लिश शब्द येतात, त्याबद्दल क्षमा मला, कारण मराठीवर माझं एवढं काही प्रभुत्व नाही आणि मला थोडंसं वाईट वाटतं. मी शिकतोय मराठी, पण मी खूप चांगली शिकतोय. तर ह्या काही चार स्टेजेसमध्ये मला अशी काही माणसं भेटले, काही सेटिंग होती का, किंवा मग काही पैसे द्यावा लागले का, किती रुपये घेतले किंवा काय असं. तर माझ्या अनुभवानुसार तुम्हाला सांगतो, असा कोणताही प्रकार तिथं चालत नाही. काही ठिकाणी चालत असेल ते मला माहीत नाही. आता इथं सगळे पॅरेंट्स जमलेले आहेत म्हणून मी आवर्जून ही गोष्ट सांगतो. ह्या बाबतीमध्ये आणि ह्या दृष्टिकोनातून कुणीही तशा प्रकारचा विचार करायचा नाही. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स बनासकांठा म्हणून एक जागा आहे गुजरातमध्ये, तिथं मी माझ्या फिजिकलसाठी गेलो होतो. फिजिकल मेजरमेंट आणि फिजिकल एन्ड्युरन्स टेस्ट म्हणतात त्याला. त्या टेस्टसाठी मी तिथं गेलो होतो. तर आमचा काही मुलांचा ग्रुप होता जे या फोर्समध्ये भरती होणार होते त्यांचा. तर त्यावेळेस एक इन्सिडन्स माझ्या अशा लक्षात आला. तिथे जे ऑफिसर होते त्या ऑफिसरनेच आम्हाला एक गोष्ट सांगितली की तुम्ही इथं बसलेल्यांपैकी आम्हाला सांगा का असं तुम्हाला कोणी काही बाहेर भेटलं होतं का की ते जे तुमची सेटिंग लावतील किंवा पैसे घेतल्यानंतर तुमचं आम्ही काम करून देऊ, असं तुम्हाला कोणी काही बोललो असेल तर हात वर करा. आता नक्कीच कुणी हात वर करणार नाही आणि कुणी तसं काही केलंही नव्हतं. कोणी हात वर केल्यानंतर ते थोडंसं हसले आणि बोलले, तुम्ही सगळे इकडे माझ्याकडे लक्ष द्या. माझा इथं बॅच बघा, इथं याच्यावरती माझं नाव आहे, इथे स्टार आहे. बाहेर बसलेले लोक तुम्हाला तुमच्याचपैकी एखादा मुलगा इथे येतो, तो इथून त्याची काही जी प्रोसिजर आहे ती कंप्लीट झाल्यानंतर तो बाहेर जातो आणि ते जे काही एजंट्स लोक वगैरे आहेत तो त्यांना सांगतो की माझ्या अशा अशा ओळखीचा माणूस इथे आहे आणि मग मी तुझी सेटिंग लावून देऊ. आणि मग काही लोक याच्यामध्ये फसतात. मी असे बरेचसे प्रकार पाहिले आणि त्यामध्ये सिलेक्टेड झालेले लोक ते पण त्यांच्या गुणवत्तेवरतीच पुढे जातात, पण त्यांना असं वाटतं की आम्ही काहीतरी बायपास मार्ग घेतला म्हणून आमचं काहीतरी सिलेक्शन झालं. आता ही एवढी एकच प्रोसिजर नव्हती, याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी होत्या, बाकीचे विषय पण होते त्यामध्ये. म्हणून ही गोष्ट मी तुम्हाला आवर्जून मला सांगावीशी वाटली. त्यानंतर मी थोडे 5 मिनिट घेईल, 5 मिनिटामध्ये संपवतो.
मास्तर काम जो माच्या स्तरावर जाऊन शिकवतो तो मास्तर असतो. म्हणून मी मास्तर आहे बरं का खाली आणि मास्टर सुद्धा आहे. मास्टर म्हणजे प्रावीण्य मिळालं. आता हे मास्टर शब्द यासाठी वापरला, हा उत्सव मूर्ती एमटेक आहे, मास्टर इन टेक्नॉलॉजी. त्यामुळे म्हणजे आम्ही मास्टर आहे, तू मास्टर इन टेक्नॉलॉजी. थोडं वेळ बाजूला ठेवू. दोस्तो हो, निराश होण्याची काहीच गरज नाही, अजिबात गरज नाही. परवा न्यूयॉर्कला निवडणूक झाली, परवा न्यूयॉर्कला निवडणूक झाली. डोनाल्ड ट्रम्प नावाच्या माणसानं सर्व प्रकारचे आयुध वापरले, सर्व प्रकारचे आयुध वापरली. त्याला मैदानात पराभूत करून, त्याला चारी मुंड्या चीत करून, एक समाजवादी विचाराचा माणूस जॉकोविच ममदानी निवडून आला. आणि तुम्हाला आम्हाला सगळ्यांना आशा आहे, उद्याचा सूर्य तुमचा आणि माझा आहे. भारतामध्ये चुकीच्या गोष्टी घडतायत, घडू द्या. भारतामध्ये चुकीच्या गोष्टी घडतायत.